दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीवरून झालेली दावेदारी, आरोप प्रत्यारोपांमुळे भाजप, राष्ट्रवादीसह इतर घटक पक्षांचे पदाधिकारी मनापासून काम करतील की नाही याची भीती महायुतीला पूर्वीपासूनच सतावत आहे. त्यामुळेच महायुतीचे पदाधिकारी शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचं काम करत आहेत का, प्रचारात सक्रियपणे उतरलेत का, यावर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्याची बारकाईने माहिती घेण्यासाठी 6 जणांचं खास पथक दिल्लीहून मावळ लोकसभा मतदारसंघात दाखल झालंय. हे पथक पक्षनेतृत्वाला गोपनीय अहवाल सादर करणार आहे. पुणे आणि रायगड जिल्ह्यात विभागलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघावर महायुतीमधील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसने दावा केला होता. मात्र बारणेंना उमेदवारीची संधी मिळाली. मग मतदारसंघ मिळाला नसल्याने नाराज झालेल्या भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अखेर महिनाभरानंतर महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा प्रचार सुरू केला खरा, परंतु अद्यापही अनेक जण प्रचारापासून अलिप्त आणि विरोधात काम करत असल्याचे दिसत आहे. वाघेरे हे अनेक वर्ष राष्ट्रवादीत होते. शहर भाजपमधील प्रमुख पदाधिकारीही राष्ट्रवादीत होते. त्यामुळे वाघेरे यांचे राष्ट्रवादी आणि भाजपमधील पदाधिकाऱ्यांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत, नातीगोतीही आहेत. त्यामुळे महायुतीचे काही कार्यकर्ते वाघेरे यांचे काम करताना दिसून येत आहेत. परिणामी महायुतीत अस्वस्थता वाढली असून दिल्लीतून खास एक पथक मावळात दाखल झालं आहे. हे पथक 10 मे पर्यंत मुक्कामी असणार आहे. प्रामाणिकपणे काम करत असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या कामाची नोंद या पथकामार्फत केली जाणार आहे. त्यांच्या कामगिरीची 4 श्रेणींमध्ये विभागणी करण्यात येणार असल्याचं समजतं. प्रचारापासून अलिप्त, विरोधात काम करणारे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची माहिती घटक पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनाही देण्यात येणार आहे. विरोधात काम करणाऱ्या व्यक्तीला महायुतीकडून संधी देण्यात येणार नसल्याचा इशारा देण्यात आलाय. किती कार्यकर्ते काम करतायत, अर्ज भरण्यासाठी काढलेल्या पदयात्रेत किती लोक होते, सामान्य कार्यकर्ते, बूथ प्रमुख होते का, याची माहिती घेतली जातीये. भाजपकडूनच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचाही कामाचा आढावा घेतला जात असल्याचं सांगण्यात येतोय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मावळ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.